नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या बऱ्याचशा भगिनींना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम करण्यासाठी खूप अडचण येत होती. बऱ्याच जणींना डेली ट्रॅकर म्हणजे हजेरी भरता येत नव्हती, त्याच पद्धतीने ए डब्ल्यू सी स्टेटस म्हणजे चेकलिस्ट भरता येत नव्हती. त्याच पद्धतीने आपल्याला मोरच्या चिन्हावर जाऊन जे आपल्याला कार्यक्रम भरायचे असतात, व्ही एच एन डी भरायचे असते, ती देखील भरता येत नव्हती. परंतु भगिनींनो, आपल्याला चौदा पॉईंट सात हा जो अपडेट आलेला आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या भगिनींच्या अडचणी ह्या आता सॉल्व्ह झाल्या झालेल्या आहेत किंवा होणार आहेत. तर भगिनींनो, मात्र त्यासाठी आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्याचशा भगिनी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, त्यामुळे त्यांना देखील काही अडचणी कळत नाही. त्यामुळे मी आपणास परत एकदा सांगते की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच आपल्याला कळणार आहे की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कोणत्या अडचणी येतात. कारण मी शेवटपर्यंत काही ना काही माहिती ही देत असते, त्यामुळे आपण ती बघत चला. तर भगिनींनो, आता चौदा पॉईंट सात हा अपडेट आलेला आहे. हा अपडेट आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे. तर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट केल्यानंतर लगेच आपण आपला जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे त्याला लॉग इन करायचं आहे. इथे आपण मोबाईल नंबर टाकून घ्यायचा, आपल्याला माहिती मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं एम पी I N टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. तर आपण सगळ्यांनी लक्षात घ्या की ह्या पद्धतीनं पेज ओपन होईल, याला थोडा वेळ लागेल. हे झाल्यानंतर आपल्यासमोर पो नेहमी पद्धतीने पोषण ट्रॅकर ओपन झाल्यानंतर आपल्याला डेली ट्रॅकरवर जायचं आहे. हे लक्षात ठेवा की आपलं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला आधी डेली ट्रॅकरवर जायचं आहे. डेली ट्रॅकरवर गेल्यानंतर आपण लक्षात ठेवायचं की आपलं जर अंगणवाडी केंद्र जर सुरू असेल, म्हणजे जर सुट्टी नसेल तर आपण होयला क्लिक करायचं आहे. आणि जर सुट्टी असेल म्हणजे रविवारी जर तुम्ही भरत असाल तर आपल्याला नाहीवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे. परत एकदा सांग की ते जर अंगणवाडी केंद्र सुरू असेल, जर आपल्याला सुट्टी नसेल तर होयवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर सम सबमिट करा, सुरू ठेवा याच्यावर करायचं आहे. आणि जर रविवार असेल तर रविवारच्या दिवशी देखील तुम्हाला नाहीवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने झाल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. तर आपल्याला ठीक आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. जर अंगणवाडी केंद्र सुरू असेल तरी देखील ठीकवर क्लिक करायचं आहे, अंगणवाडी केंद्र बंद असेल तरी ठीकवर क्लिक करायचं आहे. आणि हे केल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीनं जर पेज तुमचं झालं A W C open status save, म्हणजे तुम्ही अंगणवाडी सुरू आहे किंवा बंद आहे दोघींपैकी कुठलंही ऑप्शन उघडं केलं तर A W C open status save असं तुमचं जर आलं तरच तुमची अंगणवाडी केंद्र जर तुम्हाला अंगणवाडी केंद्र सुरू असेल तर तुम्हाला हजेरी भरता येणार आहे, चेकलिस्ट भरता येणार आहे आणि त्यानंतर मोर ऑप्शनवर तुम्हाला जाता येणार आहे. अशा पद्धतीने सगळ्यांनी लक्षात ठेवायचे. जर तुम्ही ह्या पद्धतीने जर केलं नाही, ही जी मी पद्धत दाखवली जर ह्या पद्धतीने केलं नाही तर तुम्हाला ह्या पद्धतीनं मेसेज येणार आहे. हे परत एकदा बघून घ्या की आपल्याला please select A W C status to continue further activities. मग तुम्हाला ह्या परिस्थितीला सामोरे जावं लागणार आहे. मग तुमचं ए डब्ल्यू सी स्टेटस भरलं जाणार नाही, डेली ट्रॅकर भरले जाणार नाही आणि जे आपलं खालचं मोरचं चिन्ह आहे याच्यावर म्हणजे आपल्याला जे सी बी कार्यक्रम नोंदवतो, व्ही एच एन डी नोंदवतो, तर हे सगळे तीन गोष्टी करण्यासाठी मात्र तुम्हाला अडचण येणार आहे. बऱ्याच भगिनींना बऱ्याच कालावधीपासून म्हणजे माहे एक महिन्यापासून बऱ्याच भगिनींना ही अडचण येते की भगिनी क्लिक करतात तर त्यांना ह्या पद्धतीनं अडचणीला सामोरं जावं लागते. जर तुम्हाला ह्या अडचणींना सामोरं जावं लागणार नाही असं वाटत असेल तर आपण ह्या पद्धतीनेच जायचं आहे आणि आपल्या सगळ्या भगिनींची ही अडचण आता चौदा पॉईंट सात या अपडेटमध्ये गेलेली आहे. त्याच्यामुळे आपण हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला ह्या प्रोसेसने जायचे. कदाचित भविष्यातील येणाऱ्या अपडेटमध्ये परत ही अडचण जाणार असेल, परंतु सध्या तरी आपल्याला ह्या पद्धतीने काम करायचं आहे. म्हणजे तुम्हाला तीन प्रकारचं काम करत असताना अडचण ही येणार नाही. त्याच पद्धतीने मला काही भगिनी सांगतायत की मी जे मागे कालच्या व्हिडिओमध्ये टाकलं की आपल्याला मदतनीस ताई यांचा अपडेट आलेला आहे तर त्यांची माहिती भरायची आहे, परंतु ज्यांना मदतनीस नाही म्हणजे रिक्त पद आहे तर त्या सेविका ताईंनी रिक्त पद असेल तर त्यांनी भरण्याची गरजच नाही. परंतु जर तुम्हाला अपडेट येत असेल तर तुम्ही जर तुम्ही त्यांची मदतनीस जर Active दाखवलेली असेल तर तिला इनॅक्टिव्ह करायची, म्हणजे आपल्याला या अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. आता आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. जर अजून काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, नक्कीच मी व्हिडिओच्या रूपाने आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.